अमरावती शहरात सध्या गणेश उत्सवाचा उत्साह आहे, परंतु रस्त्यावर मात्र वाहतूक कोंडी आणि अनागोंदीचे साम्राज्य आहे. एकीकडे शहराचा रेल्वे पूल अचानक बंद करण्यात आला आहे, तर दुसरीकडे वाहतूक पोलिसांच्या नियोजनाच्या अभावामुळे आणि पालकमंत्र्यांच्या दौऱ्यामुळे उरलेली व्यवस्थाही कोलमडून पडली आहे. अमरावतीकरांनी केवळ वाहतूक कोंडी आणि प्रशासकीय दुर्लक्ष सहन करायचं का? आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. अमरावती शहराच्या रस्त्यांवर सध्या अराजकता माजली आहे. एका बाजूला गणेशोत्सवाचा उत्सव तर दुसऱ्या बाजूला शहरातील मुख्य रेल्वे पूल बंद झाल्याने वाहतूक व्यवस्था पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. रेल्वे पुलाच्या स्ट्रक्चर ऑडिट रिपोर्टनंतर तो रातोरात बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला, ज्यामुळे राजकमल चौक ते इरविन चौकापर्यंत अनेक तास वाहतूक कोंडी झाली आहे. प्रशासनाने पर्यायी मार्गांकरिता कोणतेही ठोस पावले उचलले नाहीत, त्यामुळे वाहन चालक आणि प्रवाशांना अनेक तास अडकून पडावे लागले. असं वाटतं की शहरातील वाहतूक पोलिसांनी रेल्वे पूल बंद झाल्याचं कारण देऊन आपली जबाबदारी झटकली आहे. या रोजच्या वाहतूक समस्येशी झगडत असलेल्या अमरावतीकरांची अडचण तेव्हा वाढली जेव्हा शुक्रवारी अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे शहराच्या दौऱ्यावर आलेत. पालकमंत्र्यांच्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये संपूर्ण वाहतूक विभाग गुंतला होता, त्यामुळे शहरातील रस्ते रामभरोसे सोडण्यात आले होते. जयस्तंभ चौक, राजकमल परिसर, जवाहर गेट आणि प्रभात चौक यांसारख्या वर्दळीच्या ठिकाणी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या, परंतु वाहतूक व्यवस्था सांभाळण्यासाठी एकही पोलीस कर्मचारी उपलब्ध नव्हता. असं दिसतं आहे की जनतेच्या सोयीपेक्षा पालकमंत्र्यांची सुरक्षा जास्त महत्त्वाची मानली गेली आहे. अतिक्रमणाविरोधात सुरू केलेली कारवाईही थंड झाली आहे. फेरीवाले आणि दुकानदारांनी पुन्हा एकदा फुटपाथवर अतिक्रमण केले आहे, ज्यामुळे रस्ते आणखी अरुंद झाले आहेत. आता शहरातील जनता हा प्रश्न विचारत आहे की नेते फक्त दौऱ्यावर येतात आणि त्यांच्या समस्यांकडे लक्ष देत नाही का? अमरावतीमध्ये वाहतूक कोंडी, प्रशासकीय दुर्लक्ष आणि जनतेची उपेक्षा ही काही नवीन गोष्ट नाही. प्रश्न असा आहे की प्रशासन आणि पोलीस फक्त चालन टार्गेट पूर्ण करण्यात आणि व्ही I पींच्या बंदोबस्तात व्यस्त राहतील का? शहरातील लोकांना वाहतूक कोंडी आणि गोंधळातून कधीतरी सुटका मिळेल का? असे अनेक प्रश्न आहेत ज्यांची उत्तरे अमरावतीतील जनता आतुरतेने शोधत आहे.